जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी आम्ही वन बी एच के आणि टू बी एच केचा नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे karanjade panvel navimumbai या ठिकाणी. मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत, ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असा हा शंभर टक्के टायटल क्लिअर प्रोजेक्ट आपल्याला karanjade panvel navimumbai या प्राईम लोकेशनमध्ये येणार आहे. लोकेशनचा जर विचार केला तर पनवेल रेल्वे स्थानकापासून आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. इमारत सात मजली असून वन बी एच केचे युनिट आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास लाखांच्या किमतीमध्ये येणार आहेत आणि टू बी एच केचे फ्लॅट्स आपल्याला पंच्याहत्तर लाखांपासून पंच्याऐंशी लाखांच्या किमतीमध्ये येणार आहेत. त्यातल्या त्यात मित्रांनो, यामध्ये आपल्याकडे कमर्शियल शॉपचा देखील पर्याय उपलब्ध होणार आहे. कमर्शियल शॉपसाठी आपण पंधरा हजार रुपयांचा रेट ठेवलेला आहे, जो थोडाफार नेगोशिएबल देखील असणार आहे. प्राईम लोकेशन असणार आहे, टायटल क्लिअर प्रॉपर्टी असणार आहे. आपल्या प्रॉपर्टीचा सर्वात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. मित्रांनो, अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टपासून आपली ही प्रॉपर्टी फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एकदा साईट व्हिजिट नक्कीच करा, आपल्याला हा फ्लॅट आणि हा प्रोजेक्ट नक्कीच आवडेल. चांगल्या प्रकारचं क्रॉस व्हेंटिलेशन आहे. प्रत्येक फ्लॅटला आपल्याला ईस्ट वेस्ट असं प्रॉपर फेसिंग या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. C C T V surveillance आणि येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला याचं पोझिशन देखील मिळणार आहे. तर असा हा प्रोजेक्ट karanjade panvel navimumbai या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहे. वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण आता जो पाहत आहात तो टू बी एच केचा फ्लॅट आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे वन बी एच केचे फ्लॅट आणि कमर्शियल शॉप्स देखील उपलब्ध आहे. प्राईम लोकेशन आहे कमर्शियल शॉपसाठी देखील आणि राहण्यासाठी देखील. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये मास्टर बेडरूमचे one B H K flat असणार आहेत. टू बी एच केचे देखील आपल्याला मास्टर बेडरूमचे फ्लॅट या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चांगल्या प्रकारचे व्हेंटिलेशन, त्याचबरोबर नैसर्गिक वातावरण आणि ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी प्रत्येक फ्लॅटमधून मिळणार आहे. असा हा सुंदर आणि spacious one B H K two B H केचा project karanjade panvel navimumbai या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि साईट व्हिजिट करायची असेल तर आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.